गाड्या सुटल्या, सुंदर गाड्या सुटल्या. मैदानातील वेळ क्रमांक अठ्ठेचाळीस सुटला. अठ्ठेचाळीस मध्ये लढत चालू झाली. बारक्या पोराने गाडी बुजवली. गाडीचं मात्र बघा
अठ्ठेचाळीस मध्ये कशी लढत चालू आहे.
एका मालका गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील वेळ क्रमांक बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये बघा कशी काटाकीर लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पडतात.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि दोन गाड्यामध्ये काटा अशी लढत पाहायला मिळते. महान भारत केसरी किताबाचा मानकरी अतिशय सुंदर आणि हरण्याचा निर्विवाद वर्चस्व.
गाडी आल्या कडेला सुटला, अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये लढत चालली. कडनं सुद्धा गाडी पळती. गाडी लक्ष द्या, शिस्तीचं मैदान आहे, शिस्त बिघडली कामा नये.
मथुरच आहे ना तो पण?
अतिशय सुंदर अशा गाड्या पाहता. सुंदर
सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी पळते. मथुर आणि हरण्याची गाडी पाटील ड्रायव्हर ताम खडा
निर्वाद वर्सेस अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये लढत चालली. शिस्तीचं मैदान आणि या मैदानाचा अठ्ठावीस पळतोय. अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी लढत आहे. आड्याल्या कडेला शक्ती मध्ये तेजा आणि कमाली.
सुंदर अशी लढत आहे आणि सासवडकरांच्या तेजाचा आणि
कबालीचा निर्वाद वर्चस्व. पस्तीस मध्ये लढत चालली. एक सुपर फास्ट बाहेर गेला, दुसरा बाद झाला. बाकीच्या गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. गाड्यांना कडेला
सुंदर अशी गाडी पळते. अखेरीची मजबूत बांधा असा पिस्टल बावीस अकरा आणि पड्याल
वरकीकरांचा हरण्या. अशा गाड्या पळतात. छत्तीस पोहोचतोय, एक बाद झाला. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यांमध्ये दुसरा सुद्धा बाद. बाकीच्या गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. आड्यांना कडेला राणा आणि सर्जा पोहोचतोय. गाड्या सुंदर गाडी पोहोचतोय छोट्याशी, परंतु शेवटच्या क्षणाला फणा काढला असा येवलेवाडीकरांचा नाबू. मैदान म्हणून या मैदानाकडे बघितलं जातं. अशा सुंदर अशा मैदानाचा सत्तावीस पळतोय. सत्तावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. शेवटच्या क्षणाला अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकोणतीस पळतो. एक नंबर तासावने सुद्धा गाडी पळते. पलीकडे सुंदर अशी तिघात लढत चालू झाली. कोण होत सेमीला पात्र आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली?
निकाल गेला पंचाला. बाकीच्या सहा गाड्या जातात आणि सहा गाड्यांच्या मध्ये आठी आणि तटीची लढत चालू आहे. रण संग्राम चालू आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी परत एकदा घिस्सा घातला, चालत गेला आणि परत गाडी आणतोय. असा आवारवाडीचा नितीन वजीर आणि पाखरे पक्षाची गाडी अतिशय सुंदर. एकतीस सुटला. प्रमोद गुरुवारी तालीम संघ मोहम्मदवाडी यांचा पक्ष पाहिला, त्याबद्दल नितीन डावरला पाचशेचं बक्षीस आहे. नितीन डावर आपलं पाचशेचं बक्षीस घेऊन जायचं आहे. एकतीस पळतोय आणि एकतीसचा रणसंग्राम आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? रण या ठिकाणी अतिशय सुंदर आणि अतुल ड्रायव्हर आणि
सुटला आणि तेहतीस मध्ये बघा कशी लढत चालू आहे. बैला बैलामध्ये लढत आहे, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. काही घडू शकतं. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत काटा किर्रशी लढत झाली.
या ठिकाणी प्रज्वल गाड्या पळतात. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. आठच पळतात. लढत चला, कोण कोणाला कमी नाही. खेळ आहे ओपनचा. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? फर्याल नंद्या आर्या सोन्यावर दोघांच्यात लढत झाली. अंकित मैदान आणि या मैदानाचा चौतीस पोहोचतोय. चौतीस मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. सुंदर अशी गाडी पळतीय. अतिशय सुंदर आणि हवेचं निर्वाद वर्चस्व. मॅगडा ग्रुप पटवाडीकरांचा निकाल कॅन्सल आणि जो जुला होता तोच निकाल ग्राह्य धरला तो तुम्हाला अंकुर अंकुता रणजित निंबाळकर फलटण. अडतीस पोहोचतो. अडतीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात आणि पब्लिकने सुद्धा गाडी. काय झालं? आपण प्रेक्षक इथं थांबल्यामुळे गडबड झाली का नाही? झाली का नाही गडबड? आता चौघांच्यात लढत चालू आहे. एक नंबर तासात सुद्धा गाडी पळते. मागास चला. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर आणि शेवटला टॉप कुणी टाकला?
क्रमांक एक्केचाळीस सुटला. दोन गाड्या प्रेक्षकांमध्ये आल्या, गाड्यावरती लक्ष द्या. बाकी गाड्यामध्ये लढत चालू आहे. बघा लढत कशी काटाकीर लढत पाहायला मिळते. कोण कुणाला कमी नाही, काही घडू शकतं, कारण हा आठ पायाचा माळा आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागल्या गाडी लक्ष द्या. एक नंबरातील क्रमांक त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. डोळ्याचं पारणे पडणारी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. बघा कडनी सुद्धा गाडी कशी पळते. आदत टक्कर देतो ओपनच्या मैदानामध्ये. अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला डबल टाक टाकला संतूर रिव्हर मोरगावचं मात्र बाकी गाड्यांमध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती असणारा मर्दानी जॉकी. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. बघा कशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. नवला शंभूराजे शेती फार्मा बाबूसाहेब गायकवाड वडकी गाड्या सुटल्या. क्रमांक सत्तेचाळीस पोते. सत्तेचाळीस मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. बाहेर जाणाऱ्या गाडीवरती बसलेले प्रेक्षक लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. अतिशय सुंदर आणि पाठीमागून गाड्या सुटल्या. मैदानातील वेळ क्रमांक सेहेचाळीस सुटला. बघा सेहेचाळीस मध्ये कशी लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं फिटणारे अटी आणि तटीशी लढत आहे. इकडे बिंजोडचा बादशाह पोहतोय. अतिशय सुंदर लढत झाली दोन गाड्यामध्ये. गाड्या सुटल्या. मैदानातील गाडी क्रमांक पंचेचाळीस सुटला. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. सुंदर अशी लढत चालू पाच गाड्यामध्ये. पाच गाड्यांचा रणसंग्राम पाहायला मिळतो आणि पाठीमागे धुराळा उडतोय. बघा दिसायला कसं असू द्या, फक्त पळायला पाहिजे. अतिशय सुंदर. बघा कशी चव्वेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. पन्नास मध्ये लढत चालवली. कडेनं सुद्धा गाडी पळते बघा, गाडीला बुजवू नका. एकोणपन्नास मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहा गाड्या पाहताय. सहा गाड्यामध्ये रणसंग्राम. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर रणसंग्राम आणि पाठीमागे धुराळा पाहायला मिळतोय. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. गाडीवरती लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
या काळामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली आणि ड्रायव्हर आयरीकरांना या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस बनलाय. गाड्यावरती लक्ष द्यायचं. कोण होणार सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
करांचं निर्यात वर्चस्व.
मैदानातील गाडी क्रमांक पंचावन्न सुटला. पंचावन्न मध्ये कशी लढत चालू आहे. आटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. डोळ्याचं पारणं फिटणार आहे. कोण होणार सेमी साडी पात्र? अतिशय सुंदर आणि मथुरचं निर्वाण वर्चस्व.
आर्याल होता गोळी आणि पर्याल होता शुभम शिंदेवाडीचा. दोघंही नवनिर्वाचित आहेत, परंतु त्यांच्या नशिबी नावी महाराष्ट्र केसरी किताब आला. कारण
ज्याचं या ठिकाणी ऑब्जेक्शन आहे तो इथं आलाय. गाडी राहिलेली बैल गाडी मला तिथं या. चोपन्न सुटला. चोपन्न मध्ये बघा कशी काटाकीर लढत पाहायला मिळते. कोण कुणाला कमी नाही, काही घडू शकतं. अतिशय सुंदर आणि दोन गाड्यात लढत झाली काटाकीर.
बऱ्याच दिवसानं शहाजी ड्रायव्हर हिवरेकरांचं आगमन, आपलं सुद्धा स्वागत आहे.
चोपन्न सुटला. एक सुपर फास्ट गाडी सासवडच्या दिशेनं. सहा गाड्या पळतात. सहा गाड्यामध्ये रणसंग्राम. कोण होणार सेमी साडी पात्र? अतिशय सुंदर गाडी पोती आड्याला भावल्या पोते पाड्याल सासवडकरांची आणवान शान सोन्या पोते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
कोळ्याच्या सणाला फणा करतो असा नाहू ड्रायव्हर येवलेवाडीचा. कमिटीच्या वतीनं मनापासून स्वागत. चला गती घ्या, वेळ लावू नका, वेळ लावत बसू नका. सुटणार आहे का बावन्न?
त्रेपन्न.
त्रेपन्न सुटतोय.
सुटणार फक्त मालकानी गाडी व्यवस्थित. एक नंबर सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्यायचे. काही घडू शकतं, कारण कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि बाबू ड्रायव्हरचं निर्वाण वर्चस्व.